महिला गाव सोडायच्या अगोदरपासून उमेश पाटलाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. हे षडयंत्र गेली चार
ही सूडबुद्धीनं अजितदादांचाच खेळ आहे सगळा.
खरं तर आता या
काय म्हणतो, खंडाळीच्या बोगद्यातनं आम्हाला येऊ देणार नाही. ह्याची परिस्थिती नाही खंडाळीच्या बोगद्यातनं बाहेर निघायची. एकदा घुसला की बाहेर येत नाही, चालायला येत नाही. आणि लोकांना सांगतोय
महिलेला पुढे करून हे राजकारण केलं जात आहे.
होते ती बिनविरोध व्हावी. अजित पवारचं याच्यामागे कटकारस्थान आहे. माझी नगर माझी नगरपंचायत किंवा माझी नगर परिषद बिनविरोध होत नाही आणि राजन पाटलाची नगरपंचायत बिनविरोध होते. हे सूडबुद्धीचं राजकारण अजित पवारने या ठिकाणी केलेलं आहे. गाव
उज्ज्वला थिटे देखील आता आरोप आता त्यांनी वेगवेगळे आरोप केलेले आहेत की गावात दहशत आहे, हे आहे. कितपत आता आपलं वय काय सांगा आधी?
ज्यांनी पहाटेची परंपरा आता या ठिकाणी सुद्धा चालू ठेवलेली आहे, त्यांची परंपरा जुनी होती पहाटेची, ती परंपरा त्यांनी आता इथं चालू ठेवलेली आहे.
मोहोळमध्ये अशी वेळ आहे की त्या उमेश पाटलाला उमेदवार पण भेटत नाही घड्याळ चिन्हाचा.
त्याच्यामुळे कदाचित त्यांनी कदाचित शिवसेनेला पाठिंबा दिला असं देखील
असं कुठं असतंय का? स्वतःचा पक्ष वाढवायचा का दुसऱ्याचा पक्ष वाढवायचा? अध्यक्ष जिल्हा अध्यक्षच म्हणतो जिल्ह्यात.
काय म्हणताय?
घड्याळाचं चिन्ह त्यांच्या व्हिडिओमध्ये कुठल्या तरी व्यक्तीने तिला शिवीगाळ केलेली दिसते का? रस्त्याने गाडी चालली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य नावाची काय गोष्ट आहे का नाही? तुम्ही ती उलट ती बाई त्या माणसाला पोरा मुलांना शिवाय करते.
नगरपंचायत बिनविरोध होते काय असं भीती वाटायला त्यांनी अजित पवारने कटकारस्थान करून आमचा हे परंपराचा
म्हणजे बिनविरोध नगराध्यक्ष होऊ द्यायचा नाही. भाजपचे जे विजयी रथ इथून चालू होणार होता तो त्यांना रोखायचा होता. त्या
का बिनविरोध बिनविरोध का होत होती?
नेते ज्येष्ठ नेते
कुठेतरी दबावाखाली होत होती का कुठे काय?
तालुक्यातलं राजकारण आणि जिल्ह्यातलं राजकारण नासवण्याचं काम हा उमेश पाटील करतोय. आणि
देश स्वातंत्र्य झाल्यापासून गेल्या अनगरमध्ये परंपरा ही अनगर ही न ग्रामपंचायत ही बिनविरोध होत होती. आत्ता मात्र नगरपंचायत पहिल्यांदाच झाल्यानंतर आता उज्ज्वला थिटे यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरून गेला जात. या फॉर्म भरून गेल्यानंतर गावातील लोकांचं काय मत आहे याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नाव काय आपलं?
भाऊराव गणपती इंगळे.
ही परंपरा आता खंडित झाली कुठेतरी दिसून येत आहे. उज्ज्वला थिटे यांनी फॉर्म भरून गेला आहेत. संपूर्ण राज्यातील असेल, तालुका असेल, लक्ष लागून राहिलेल्या ग्रामपंचायतीकडे, नगर परिषदेकडे काय वाटतं एकंदरीत पाहता आता?
ही क परंपरा खंडित झाली नाही, खंडित केली गेली आहे. आमच्या म्हणजे जसं लोक भारत स्वतंत्र झाल्यापासून आणि अनगर नगर ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आणि अनगरच्या साईडच्या एक बारा वाड्या चा ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आतापर्यंत बन बिनविरोध आहेत आणि इथं मतभेद नाही, कुठला पक्ष नाही, कुठला काय नाही नसताना आम्ही आता आम आमच्या रा ज्येष्ठ नेते ज्येष्ठ नेते
का बिनविरोध बिनविरोध का होत होती? कुठेतरी दबावाखाली होत होती का कुठे काय कशामुळे?
आमच्याकडे दबाव नाही. आमचे नेते असे आमच्या आम्हाला सांभाळत होते की कुटुंबातील लोक आहेत असं स सगळ्यांना सांभाळत असल्यामुळं क आणि सगळ्याला विचारात घेऊन आतापर्यंत सगळं होत होतं आणि होत होत आहे आतापर्यंत. पण आता आमचे नेते राजन मालक भाजपमध्ये गेल्या गेल्यामुळे आमची नगर नगरपंचायत बिनविरोध होती काय असं ते अजित पवारला भीती वाटायला लागली किंवा महाराष्ट्रात एकच नगरपंचायत बिनविरोध होते काय असं भीती वाटायला लागल्यामुळं त्यांनी अजित पवारने कटकारस्थान करून आमचा हे परंपराचा खंडित केले आहे.
खंडित केले. उज्ज्वला थिटे देखील आता आरोप आता त्यांनी वेगवेगळे आरोप केलेले आहेत की गावात दहशत आहे, हे आहे. कितपत आता आपलं वय काय सांगा आधी?
माझं वय पंच पासष्ट वय आहे.
पासष्ट वय. काय दहशत वगैरे आहे असं वाटतं?
दहशत तुम्हाला वाटत असलं तर कोण असं दहशत असल्यावर आले असते काही लोक एवढे?
हां,
लोक दहशत असल्यावर आलीच नसते. जाऊ दे म्हणले असते, काय आपलं काय गरज नाही, ते दहशत करते तेवढे, ह्या हाणामारी करते म्हणजे काय जायचं गरज आहे का म्हणते. गेली नाहीत, कोण आले नाहीत कोण ना. मग बघा ही हे पंच.
काय वाटतं कोणीतरी महिलेच्या आडून अशी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जातोय आणि कोण केला जातोय?
बरोबर आहे. हा,
कोण केला जातोय?
म्हणजे पक्षाने केलं ना, बा भाजपचे नगरपंचायत बिनविरोध होऊ नये असं अजित पवार गटाने ही केलेलं.
हा, काय वाटतं एकंदरीत आता काय वाटतं आता ही जी कुठे खंडित झाली परंपरा, आता ती आता नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरला गेलाय.
ही सूडबुद्धीचं आहे आणि क कशा प्रकारे जी क हे झालेलं आहे, नगरपंचायत बिनविरोध होऊ नये म्हणून ही सूडबुद्धीनं केलं.
हा हा हम्म. हा
जे ती महिला जी आली तिच्या मागं कोण दिसलं का तुम्हाला?
हा
दुसरं तिच्याशिवाय कोण दुसरं दिसलं नाही.
हम्म.
त्यामुळे तिच्या मागं किती माणसं आहेत ती तुम्हाला पण लक्षात आलंच.
बर.
आणि ही सूडबुद्धीनं अजितदादांचाच खेळ आहे सगळा.
खरं तर आता या भागातील महिला देखील म्हणालेत की आम्ही नगरसेवक पदाचा जे इच्छुक असेल तर आम्ही ते सुद्धा पद आम्ही त्यांना देऊ, पण हे बिनविरोध होऊ द्या असं देखील त्यांची मागणी झाली. आणि थिटे यांनी जर नगर परिषदेवरती उभा राहिले तर उभा राहू द्या, आम्ही सदस्यपद त्यांना देऊ, पण बिनविरोध होऊ द्या अशी देखील त्यांची मागणी होती.
इच्छा होती, सगळ्या गावांचीच इच्छा होती की आजची जी निवडणूक होती ती बिनविरोध व्हावी. अजित पवारचं याच्यामुळे कटकारस्थान आहे. माजी नगर माजी नगरपंचायत किंवा माजी नगर परिषद बिनविरोध होत नाही आणि राजन पाटलाची नगरपंचायत बिनविरोध होते. हे सूडबुद्धीचं राजकारण अजित पवारने या ठिकाणी केलेलं आहे. गाव कसं बदनाम करता येईल याचा प्रयत्न त्यांनी पुरेपूर केलेला आहे. लोकनेते अण्णा बाबुराव अण्णांपासूनची शिकवण आहे की सर्व गोष्टी गावातल्या लोकांची ज्येष्ठांची मिळून हे सर्व निर्णय घेतले जातात आणि त्याला मान्यता मालकाने दिलेली असते आणि त्यानुसार सगळी परंपरा चालू आहे. ही परंपरा मोडीत कशी काढायची आणि गावाचं नाव बदनाम कसं करायचं एवढंच कारस्थान अजित पवारने ह्याच्यातून केलेलं आहे. बिहारच्या निवडणुकीत जी परिस्थिती झाली आहे त्यांची, त्याचं त्यांनी हे करायला पाहिजे की आप तिथं आपली अशी परिस्थिती कशी झाली हे बघण्यापेक्षा त्यांनी इथं लक्ष दिलं. इथं त्यापेक्षा बिकट परिस्थिती होणार आहे. डिपॉझिट तर लांबचीच गोष्ट आहे, पाच मताच्या वर त्याला मतं पडली.
हे दुसरं ते दुसरं असं आहे की कुठेतरी भाजप आता राजन पाटील यांनी भाजप पक्ष अजित पवार गट सोडून भाजपमध्ये प्रवेश केला, त्याचा कुठेतरी असा झाला वाटतं, त्यामुळे
त्यांना कुठून तरी भाजपचा नगराध्यक्ष म्हणजे बिनविरोध नगराध्यक्ष होऊ द्यायचा नाही. भाजपचे जे विजयी रथ इथून चालू होणार होता तो त्यांना रोखायचा होता. त्या दृष्टीने त्यांनी रातोरात ज्यांनी पहाटेची परंपरा आता ह्या ठिकाणी सुद्धा चालू ठेवलेली आहे, त्यांची परंपरा जुनी होती पहाटेची, ती परंपरा त्यांनी आता इथं चालू ठेवलेली आहे. त्यांना फक्त भाजपचा नगर नगराध्यक्ष किंवा नगरपंचायत बिनविरोध होऊ द्यायची नाही म्हणून हा सगळा खटाटोप केलेला आहे.
एवढा अट्टास त्यासाठी, एवढा अट्टास.
आटास त्यासाठीच.
खरं तर आता त्यांनी आता उज्ज्वला थिटे यांनी फॉर्म भरून गेलेले आहेत, त्यांनी स्वतःहून आले, ते कुठे पण त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पक्षाचा एबी फॉर्म घेऊन आलेत, मग त्यांनी प- पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता किंवा उमेश पाटील जिल्हाध्यक्ष आहेत, ते मात्र इथं कुठं दिसून आले नाहीत.
आले नाहीत, पण त्यांचं कटकारस्थान तिथून जागेवरूनच चालू आहे ना ह्यांना, म्हणजे प्रोत्साहन करायचं.
महिलेला पुढे करून त्यांनी हे राजकारण केलं.
काय म्हणताय?
महिलेला पुढे करून हे राजकारण केलं जात आहे. त्या महिलेच्या मागं कोणीही समर्थक नाही आहे. इथं गावामध्ये एकही मेंबर तिच्या बाजूने आलेला नाही. ही सर्व जी जनता जमलेली आहे ती ही मालकांच्या अं, ह्याच्यासाठी जमलेली आहे, समर्थनार्थ जमलेली आहे.
खरं तर त्यांनी उज्ज्वला थिटे यांनी आपण महिलेचं आता सांगितलं की त्यांनी अरे- अनेक आरोप केले, इथे दहशत आहे, मला इथं राहू देत नाहीये, त्यांनी असं देखील आरोप केले.
तुम्हाला कुठे दहशत दिसली का या ठिकाणी? कोणीही व्यक्ती समोर आलाय का? उलट तिनं जे आमचे कारखान्याचा जे व्हिडिओ टाकलाय आणि पोलीस स्टेशनचा व्हिडिओ टाकलाय, पोलीस स्टेशनच्या व्हिडिओमध्ये कुठल्या तरी व्यक्तीने तिला शिवीगाळ केलेली दिसते का? रस्त्याने गाडी चालली आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य नावाची काय गोष्ट आहे का नाही? तुम्ही ती उलट ती बाई त्या माणसाला पोरा मुलांना शिवाय करते. दुसरी गोष्ट, ही गाडी आमच्या गावातलाच मुलगा आहे, तो लांबचा हे हे नाही, पण त्यानं काय बोलला नाही, तो रस्त्याने चाललाय.
त्याच्यावरती नजर टाकून नजर पा- प- पाळत ठेवलेलं असेल.
पाळट पाळ वैयक्तिक कामासाठी जाणार
कामासाठी जातात ना लोक मोहोळला. आता
काय म्हणताय?
नाहीत का?
मोहोळ तालुक्याच ठिकाण आहे, लोकांचे वैयक्तिक काय दैनंदिन दैनंदिन काम असतात का नाहीत काय? का समोर कोण दिसला अनगरचा माणूस की आमच्यात पाळं ठेवले जाते असं कुठं आहे का?
असं काय आहे का बाबा तुम्ही इथं आलाय?
तुम्हाला काय झालंय का शारीरिक मानसिक त्रास त्यांच्याकडून? काय काल त्यांनी केले का? उलट त्यांनी शिवीगाळ करते असा व्हिडिओ दिसते त्यांच्या फेसबुकला टाकलेला.
खरं तर त्यांनी असा आरोप केला होता की काल पोलीस प्रोटेक्शन दिलं नव्हतं, पण आता मात्र त्यांनी पोलीस पोलीस प्रोटेक्शन मध्ये आलेले आहेत.
पोलीस प्रोटेक्शन काय आहे, नगरपंचायत देते का?
प्रोटेक्शनचं बघा,
त्यांनी अर्ज करायचा, तिथून पोलीस प्रोटेक्शन घेऊन यायचं. आणि ते उमेश पाटलांनी ए बी फॉर्म आणलेत, मोहोळसाठी एकवीस आणले असतील आणि ह्याच्यासाठी सतरा. मग एकाच फॉर्मवरती फक्त उभा केलेला आहे, बाकीचे फॉर्म काय करणार आहे तो? त्याला उमेदवारच भेटलेला नाही. त्यामुळं अजित पवार आणि उमेश पाटील
मोहोळमधून सुद्धा त्यांना उमेदवार भेटलेला नाही.
मोहोळ नगर परिषदेसाठी सुद्धा उमेदवार त्यांना भेटलेला नाहीये.
त्यांनी सा- त्यांनी असं सांगितलं आहे की काल जे तुतारीवर लढणार असतील किंवा अन्य कोणी असेल किंवा राष्ट्रवादी
चिन्ह नाही.
ही चांडाळ चौकडे जी आहेत का, ह्यांना लोकांचा पाठिंबा नाही, त्यामुळे ते चौघांनी मिळून कुठनं तरी ह्याचं ह्यानं या चिन्हावर लढायचं, त्यानं त्या चिन्हावर लढायचं.
काँग्रेस पार्टी,
आणि एका जर एक शिवसेनेचा आहे, एक दुसऱ्या शिवसेनेचा आहे, एक राष्ट्रवादीचा आहे, ह्यांचा पाठिंबा उद्धव ठाकरे आपलं एकनाथ शिंदेच्या गटाला आहे. म्हणजे ह्यांचं पक्षात काय आहे का नाही, ह्यांना स्वतःचं काय आहे का नाही, का दुसऱ्याच्याच माणसावर?
जिल्हाध्यक्ष आहेत की
हा स्वतः जिल्हा अध्यक्ष आहे, जिल्हा अध्यक्ष
दोन हजार सोळाच्या मोहोळ नगर परिषद निवडणुकीत राजन मालकांची सत्ता आली राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून. आता मोहोळमध्ये अशी वेळ आहे की त्या उमेश पाटलाला उमेदवार पण भेटत नाही घड्याळ चिन्हाचा.
त्याच्यामुळे कदाचित त्यांनी कदाचित शिवसेनेला पाठिंबा दिला असं देखील
असं कुठं असतंय का? स्वतःचा पक्ष वाढवायचा का दुसऱ्याचा पक्ष वाढवायचा?
घड्याळाचा उमेदवार दिलाय, बाण चिन्ह घेतलंय,
अध्यक्ष जिल्हा अध्यक्षच म्हणतो जिल्ह्यात.
काय म्हणताय?
घड्याळाचं चिन्ह घेतलंय उमेदवारानं, घड्याळाचं ई फॉर्म घेतलाय आणि चिन्ह बाण आहे.
हा हा हा
राष्ट्रवादीचा उमेदवार कसा आहे उभा? घड्याळ चिन्ह आणि बाणाचं चिन्ह घेतलंय, मग ती कुणाचा उमेदवार झाला? राष्ट्र राष्ट्रवादीला उमेदवारच नाही ते मोहोळमध्ये.
राजन पाटील यांचे त्यांची येऊ नये असं देखील त्यांनी असं बोललेले आहेत.
काय म्हणता?
राजन पाटील यांचे जी आहे भाजप पक्ष तिथे तिथे देखील येऊ दिले नाही.
भाजप पक्षच येणार आहे मोहोळमध्ये, पूर्ण भाजप होणार तालुक्यात. त्यांचं कोणा राष्ट्रवादीला उमेदवारच मिळणार, जिल्हा परिषदला सुद्धा नाही उमेदवार. तुम्ही पंचायत समिती नगरपंचायत ही सोडून द्या, जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा राष्ट्रवादीला सोलापूर जिल्ह्यात उमेदवार मिळणार नाहीत.
यांनी आता नरखेड गटामधून उभा राहावं जिल्हा परिषद.
उमेश उमेश पाटील कोण ठरवणार त्यांचे विरोधक कोण आहे? ते म्हणतात ना घड्याळाकडून उभारणारा राजन मालकांकडूनच आहे, अं, तुता आपल्या तुतारीकडून उभारणारा तुतारीकडून अंतर्गत चालते.
आमदारकीच्या वेळेस ते चालते तुम्हाला, आणि आता आमदारकीच्या वेळेस बाकीचे चालतेत, दुसरे गट चालतेत, आणि आता नगराध्यक्ष पदाला चालत नाहीत का?
आता
त्यावेळेस ते राजन मालकाची झाली आणि विधानसभेला ते राजन मालकाच्या विरुद्ध झाली. हा कोण ठरवणार?
ते स्वतःच्या सोयीचं राजकारण करतात तेवढं करायचं.
तालुक्यातलं राजकारण आणि जिल्ह्यातलं राजकारण नासवण्याचं काम हा उमेश पाटील करतोय. आणि दहशत ह्यांची, गुंडगिरी ह्यांची, सगळं ह्यांचं, ह्याचं काहीच नाही. भाषणात खालची खालच्या लेवलची भाषा कोण करतंय? आतापर्यंत राजन मालकांनी, बाळराजे पाटलांनी आणि अजिंक्यराणा पाटलांनी कुठल्याही प्रकारची खालच्या लेवलची गोष्ट केली आहे का भाषणात किंवा भाषा वापरली का? त्याची भाषणं बघा तुम्ही बाहेरची विधानसभेची, किती खालच्या लेवलची भाषा आहे त्याची. तो आमदार नवीन आलेला खरे, तो काय बोलतो ह्यांची गुंडगिरी दहशतगिरी, तो स्वतः काय म्हणतो खंडाळीच्या बोगद्यातनं आम्हाला येऊ देणार नाही. ह्याची परिस्थिती नाही खंडाळीच्या बोगद्यातनं बाहेर निघायची, एकदा घुसला की बाहेर येत नाही, चालायला येत नाही. आणि लोकांना सांगतोय आम्ही खंडाळीच्या बोगद्यात येऊ देणार नाही, ती देऊन तू यावलीच्या अलीकडे येऊन दाखव ना. आज यायचं होतं ना फॉर्म भरायला, उमेश पाटलांना पण यायचं होतं आणि ते त्यांना बी यायचं होतं. त्यांनी फक्त महिलेला पुढं करून राजकारण करण्याचा धंदा ठेवलेला आहे, बाकी काही सुद्धा ह्यातून काही साध्य होणार नाही. डिपॉझिट लांबची गोष्ट आहे, पाच मतं पडू द्या तिला फक्त, तरी आपण मानायला तयार आहे त्याला.
खरं तर त्यांचं असं देखील म्हणणं आहे की जाहीर डिपॉझिट जर मला किती किती मते पडेल ते महत्त्वाचं नाही, पण बिनविरोध होऊ द्यायचं नाही.
हा मग तेच आहे, ते सगळ्यात तेच आहे महत्वाचं. ते त्यांना फक्त बिनविरोध होऊ द्यायचं नाही. अनगर नगर माझी नगरपंचायत बारामतीची बिनविरोध होत नाही आणि अनगरची बिनविरोध होती, हे त्यांचं मेन दुखणं आहे, बाकी काही सुद्धा नाही. आणि त्या महिलेच्या मागे कोण सुद्धा नाही. महिला गाव सोडायच्या अगोदरपासून उमेश पाटलाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
सूचक सुद्धा नाही त्यांना.
हे षडयंत्र गेली चार वर्षापासून चाललेलं आहे. त्यांना फक्त अनगरची निवडणूक बिनविरोध करायची नव्हती, एवढंच मेन आहे.
आता त्यांनी विधानसभा झाल्यानंतर आता नगरपंचायत ह्यापूर्वी कधी आले होते गावामध्ये? कधी कधीच नाही.
नाही नाही कधीच नाही येत.
फक्त हे काय केलेलं आहे, आज इथं अठरा पगड जाती एक शिवाजी महाराजांच्या विचाराचा विचार घेऊन आदरणीय अण्णांनी या ठिकाणी परंपरेनुसार ठेवलेला आहे. या विचाराला खंडित करण्यासाठी बिनविरोध नगर ग्रामपंचायत होती. आज पहिल्यांदाच नगरपंचायतचं इलेक्शन होत आहे. हे बिनविरोध होऊ नये. भाजपची नगरपंचायत देशामध्ये एक एकमेव बिनविरोध होती आहे. हा विषय उपमुख्यमंत्री अजित पवारांनी यांना त्याचं दुःख असल्यामुळं एका महिलेला पुढे करून या ठिकाणी एक हे राजकारण केलेलं आहे.